नमस्कार. नरेंद्रजी, तुम्ही जे प्रश्न विचारले तर त्याच्या अनुषंगाने मला सांगायचं आहे की मी यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी भागातून आलेलो आहे. पांढरकवडा हे माझं गाव. माझी आजी तिथे भाजी विकायची, माझे वडील मास्तर होते, ते संघाचे प्रचारक होते व जनसंघाचे फार मोठे कार्यकर्ते होते व भाजपच्या स्थापनेच्या वेळेस ते पहिले संघटन मंत्री यवतमाळ जिल्ह्याचे होते आणि पूर्णवेळ संघटन मंत्री त्यावेळेस जिल्ह्यावाईज नियुक्त करण्यात आले होते आणि त्यांनी ती जबाबदारी पूर्ण केली. आम्हीसुद्धा संघाच्या विचारसरणीतून आलो, भाजपसाठी काम केलं. भाजप सत्तेत आला महायुतीच्या काळात आणि त्यावेळेस मी बघितलं की जे लोक सत्तेत आले ते लोक पैसे खात आहेत. तर माझं प्रमोद महाजन यांच्याशी फार वाद व्हायचा. तर प्रमोद महाजननी मला म्हटलं की हा भ्रष्टाचाराचं स्वरूप फार छोटं आहे. आणि नंतर मी स्वतःची एक संघटना काढली, विदर्भ जन आंदोलन समिती, आणि त्याचा उद्देशच ठेवलं की सार्वजनिक जीवनातील भ्रष्टाचाराचं निर्मूलन आणि वंचित लोकांना सामाजिक न्याय, आणि त्याच्यावर मी काम करत होतो. आणि नंतर माझं राजकीय वलयही तयार झालं, आदिवासी, तेंदूपत्ता, मजदूर, आणि नंतर मी वीस बावीस वर्ष शेतकऱ्यांसाठीही काम केलं. मात्र मी बघितलं की जनआंदोलनापेक्षा सत्तेत जाऊन काही करता येते काय, तर मी नरेंद्र मोदीच्या वेळेस त्यांना सक्रिय पाठिंबा दिला व राज्य सरकारच्या वेळेसही दोन हजार चौदामध्ये मी देवेंद्र फडणवीसला पाठिंबा दिला. तर देवेंद्र फडणवीस यांनी मला म्हटलं होतं की दोन हजार अठरामध्ये मी तुम्हाला वरच्या दालनात घेतो आणि विधान परिषदेवर घेऊन तुमच्या सेवा घेतो. मग मधात त्यांनी मला वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनवर नियुक्त केलं आणि मग मी त्या पदावर राज्यमंत्री दर्जा असल्यामुळं मी सगळ्या सनदी अधिकाऱ्याकडून एकही निधी न घेता तिथं काम करून मी दाखवून दिलं की भ्रष्ट नोकरशाहीतून काम कसं करून घ्यायचं. तर मी काम केलं आपल्या प्रामाणिकपणे, पण नंतर देवेंद्रनी मला दोन हजार अठरामध्ये नियुक्त केलं नाही आणि देवेंद्रनी सहाही विधान परिषद सदस्य नियुक्त करताना माझी साधा विचार नाही केली नाही, तर मी थोडा हर्ट झालो. आणि हर्ट होणं म्हणजे अहंकाराचाच भाग आहे. तसं मी भगवान बुद्धाचा विपक्षनेचा साधक आहे, भगवान बुद्धाचं अष्टांग मार्गाचा फॉलोअर आहे, पण तरी मी डिस्टर्ब झालो. आणि नंतर त्या सरकारमधले सगळे भ्रष्टाचाराचे लुंगेपुंगे मला माहीत होते आणि किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो हाही बघितला मी. आणि मला फार वेदना व्हायच्या की पोलिसांच्या भरतीत हे लोक का पैसे खातात, पोलिसांच्या ट्रान्सफरमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात पैसे का खात आहेत, वन खात्यात इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार का होत आहेत, हे लोक यांना आपण चारित्र्याचे धडे दिले, पण हे लोक हे सराईत भ्रष्टाचार का करत आहे. मी डिस्टर्ब झाल्यानंतर मी उद्धवजीशी संपर्क साधला तर उद्धवजी म्हणाले की मी फार डिस्टर्ब आहे, माझाही खूप अपमान केला, तर आपण निवडणुकीनंतर डॉस देऊ. तर एकोणवीसच्या निवडणुकीनंतर म्हणजे लोकसभेत आम्ही सोबतच होतो, पण विधानसभेत त्यांच्याशी सोबत राहूनही आम्ही पहिलेच निर्णय घेतला होता की या लोकांना डॉच करायचं, कारण भाजप शिवसेनेला पूर्णपणे संपवत आहे असे संकेत मलाही देण्यात आले होते व उद्धवजींना लागले होते. तर आम्ही उद्धवजी आणि मी ठरवलं. मात्र मी दोन तृतीयांश यांची सत्ता केंद्रात आल्यानंतर मला या लोकांनी सांगितलं की तुम्ही सोडून जाऊ नका, तुम्हाला इथं भविष्य खूप चांगलं आहे. मात्र तरी मी उद्धवजीचं भविष्य अधांतरी असतानाही उद्धवजीबरोबर गेलो आणि उद्धवजीला म्हटलं की बा तुमच्या या मिशन देवेंद्र फडणवीस घर बिठावमध्ये मी आहे. मग निवडणुकीत झालं, मग उद्धवजींनी डॉच केलं व उद्धवजींना त्यांनी डॉच करण्याचा प्रयत्न केला, मग उद्धवजी सत्तेवर आले. पण मी जेव्हा शिवसेनेत प्रवेश घेतला त्यावेळेस एकनाथ शिंदे आणि उद्धवजी यांच्याशी चर्चा केली, पण मला हे माहीत नव्हतं की इथे मागे कावेबाज लोकांची एक गट आहे तिथे, त्याच्यामध्ये अरविंद सावंत आहेत, अनिल देसाई आहे, आपला अनिल परब आहे, विनायक राऊत आहेत, हा मिलिंद नार्वेकर काळेबाज आहे. तर अशा लोकांचा गट आहे हे मला माहीत पड नंतर माहीत पडलं की हे भेटू देत नाही, यांचं अस्तित्व धोक्यात आहे की काय यांना वाटते, हे सर प्रत्येक वेळीच वलय करून राहतात, साहेबांना अडचणी मांडू देत नाही. अशा परिस्थितीमध्ये मी रिअलाईज केलं की हे फडतूस लोक आहे आणि आपल्या मोठ्या उद्देशासाठी आपण राहू असंच. मला फार यातनाही झाल्या, अनेक वेळा अपमानही झाला, मी सहन करत गेलो. तर मी जेव्हा उद्धवजीसोबत गेलो तेव्हाच म्हटलं होतं की मी आता कोणत्या राजकीय पक्षासोबत जाणार नाही. उद्धवजीवर जेव्हा सुशांत सिंग आणि आदित्य ठाकरे यांच्यावर संकट आलं आणि यांना तीनशे दोनमध्ये फसवण्याचा खोटा प्रयत्न सुरू झाला, त्यावेळेस मी कडाकून त्या अर्णव गोस्वामीपासून या आजतकवाले, मग संदीप पात्रा हे यांची धुलाई करून त्या प्रकरणात सत्य जगाला सांगितलं की खोटा नाही आहे, मागे कोणीही आत्महत्या आहे. आणि आदित्य ठाकरेसारख्या माणसाला म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या नातवालाही फसवायला हे कमी जास्त करत नाही आहे, तर भाजप किती खोटारडा आहे याच्यावर मी बोललो. आणि त्याच्यानंतर मी दीड वर्ष माझी बाजू मांडत होतो यांची प्रत्येक वाहिनीवर दाखवून. मग त्यांनी मला प्रवक्तेपदी नियुक्त केलं. मात्र लोकसभेत मला असा अनुभव आला की या लोकांनी चुकीचे उमेदवार दिल्यामुळं व चुकीचा आग्रह केल्यामुळे आपल्या सीटा जास्त पडल्या. म्हणजे महाविकास आघाडीची हवा असताना आमच्या सीटा पडल्या. जेव्हा एकनाथ शिंदे सोडून चालले होते तर मी अनेक वेळा कल्पना दिली की वर्षा बंगल्याच्या समोर हे लोक उभे राहतात आणि तुम्ही भेटत नाही, या लो हे लोक भेटू देत नाही. एकनाथ खडसे म्हणा किंवा दिलीप केसरकर म्हणा, यांचं दुःख त्यांनी मला बोलून दाखवलं. आणि एवढा एवढे लोक प्रताडित होत होते, त्यांच्या फायली अडवल्या जात. एवढं काय, माझ्या जिल्ह्यातील संजय राठोड यांच्यावर एका मुलीच्या प्रकरणात त्यांना बोलूच दिलं नाही अकरा वीस दिवस, तर मी एकटा भांडत राहिलो. काही त्यांच्यापाशी विरोध, त्यांच्या कुटुंब सांगत आहे की आत्महत्या आहे, आणि या चित्रा वाघ सांगत होत्या की हा म्हणजे बलात्कारी आहे, तिचा खून झाला आणि हे झालं आणि ते झालं. आता तो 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 कॅबिनेट मिनिस्टर आहे. म्हणजे कसे पाखंडी लोक आहेत. भावना गवळीवर इतके आरोप केले, भावना गवळीवर किती पंचवीस वर्ष खासदार राहिलेल्या बाईवर आरोप केले की नऊ कोटीचा भ्रष्टाचार. काय काय कोणतेही प्रूफ नाही, काही नाही. ईडी लावली, हे लावली, ते लावली. नंतर अर्जुन खोतकरवर आरोप केले. मी सांगतो तुम्हाला, सगळ्या फायली मी पाहिल्या, काही आरोप नव्हते. मात्र तो तोतडा बोलणार आहे ना एक.